तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव विश्वजित, आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. तर आज आपण भेट देणार आहोत साटव फॅमिलीला. जर तुम्हाला माहिती नसेल हे दोघं कोण आहेत तर टेन्शन नका घेऊ, मी कशाला आहे, मी सांगतो हे दोघं कोण आहेत.
अरे टेंशन नहीं लेने का, अपन है ना.
तर हे दोघं एक नवरा बायको आहेत जे की फार प्रेमाने राहतात.
भाई आज ऑमलेट नहीं बनाऊंगा, आज तेल का ऑमलेट बनाऊंगा. ये ले, ये ले,
नाही काय
आता जाय गेली का झोप पूर्णपणे गेली?
गिन्यान बिन्यान गेले.
नाही नाही, हे तर होतच असतं नवरा बायकोत.
इंडिया है चलते.
तर ही ज्या इंस्टाला यूट्यूबची लिंक दिली आहे त्यात तर फिक्स आपल्याला प्रेम दिसेल नवरा बायकोचं.
आपण राय बाबू, तू राय आपण शंकर पाळ्या मग खिजर गाडीन दुआ एका चापटीत खाली पडीन, दुसरी लागू बी देणार नाही. शंकर पाळ्या काय करतो काय करतो?
शाळेला आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा भांडण बघण्यासाठी बाहेर जायचो, आता निवांत घरात बसून भांडणं बघायला भेटतात, अजून काय पाहिजे?
क्या बात है भाई, <laughs> क्या जोक मारा भाई. <laughs> मजा आ गया भाई, मजा आ गया. <laughs> ये
तुम्हाला जर वाटत असेल ना हे सिरियस आहे तर
तू चूतिया.
आणि चॅनलचं नाव Comedy चॅनल आहे.
ठीक है.
हे फक्त व्ह्यूजसाठी आहे, कारण एक दोन चला चार व्हिडिओ जर असते तर वाटलं असते की बाबा हा खरंच काहीतरी भांडणं इश्यू चालू असतील, पण यांचं अख्खं यूट्यूब चॅनल अशाच व्हिडिओने भरलेलं आहे.
अच्छा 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 ठीक है अच्छा.
अरे अरे मग केली काय की भाऊने आत्महत्या?
A few moments later.
चायला हा अंडरटेकर तर अजून जिवंतच आहे.
चूतिया बनाया तुमको.
कुठली तू?
तुम्ही आत्महत्या कर.
वा काय रिअलिस्टिक झापड मारली, फार बोट उमटले त्या गालावर.
अरे बहन बवाल, जुम करो जुम करो जुम करो.
माँ खराब हो जाएगा, मैं माँ अम्मा बहन पे आ जाऊंगा, मैं इनकी इनकी अम्मा बहन पे आ जाऊंगा.
तुम्ही आत्महत्या करायचा विचार केलाच कसा? हा, उद्या जर तुम्हाला काय झालं असतं तर या पोरीनं कोणाकडे बघायचं? आता लगेच आल्याला तुम्ही तिला घेताय आणि तिथं व्हिडिओ काय काढला, मी आत्महत्या करायला चाललो. उद्या त्रास तर ती जाऊ द्या, त्रास तर ती जाऊ द्या.
तुम्हाला त्रास किती दिलता? म्हणजे तू अजून पण माझ्यासोबत भांडणच करणार
मी भांडण करत नाहीये, मी तुम्हाला चांगलं म्हणते. तुम्ही तुमच्या डोक्यात असा विचार आलाच कसा?
हे काय याच्यामुळं? अगं असं अचानक मध्ये भयानक कुणावर पाणी टाकलं असतं तर शिवी तर सोड, तुला पालतं घालून तुडविला
भाई आज ऑमलेट नहीं बनाऊंगा, आज तेल का ऑमलेट बनाऊंगा. ये ले,
इस चीज के ऊपर नहीं बोलने का बिल्कुल.
देखिए
सर, इस चीज के ऊपर नहीं बोलने का.
शंभर पर्यंत करा की आवाज, म्हणजे त्या दुकानवालीला पण कळेल की तिच्यासाठी गाणं लावलंय, पळत येतील तुम्हाला बोलायला.
वा, कमबॅक असावा तर याच्यासारखा. काल मराय जायलेला भाऊ आज शंभरच्या व्हॅल्यूमध्ये गाणे ऐकतोय.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है. अरे सर क्या बात है.
बायांवर पैसे उधळपट्टी करतोय.
कशाला ते बाबा बाया करायचं असतं तर तुला करूनच आणली नसती त्यानं.
मग आता काय करतोय तुमचा पोरग? काय करतोय आता तुमचं पोरग?
काय तर बघत असेल कामाधंद्याचं.
ही कामधंदा काम धंद्या सोडून घरात बसलंय. बारा बारा दुपारी बारा बारा एक एक वाजता उठायचे आणि आंघोळ करायचे आणि बाहेर टू व्हीलरवर जाऊन हिंडायचं आणि परत रात्रीच्या बारा एक वाजता घरी यायचं. ही काम धंदे असतात का असले?
लेकिन एक सेकंड.
चायला ही बाई तर लेडी संबाटा निघाली.
अभी बताता है भाई, अभी बताता है.
पोरग काय करतोय आता तुमचं पोरग?
काय तर बघत असेल कामाधंद्याचं.
ही कामधंदा काम धंद्या सोडून घरात बसलंय. बारा बारा दुपारी बारा बारा एक एक वाजता उठायचे आणि आंघोळ करायचे आणि बाहेर टू व्हीलरवर जाऊन हिंडायचं आणि परत रात्रीच्या बारा एक वाजता घरी यायचं. ही काम धंदे असतात का असले? अहो तुमचं कर्तव्य आहे त्याला बोलायचं, मला बोलून दाखवू नका आणि मला घराबाहेर काढू नका. मी जर बोलते ना काहीतरी योग्य बोलते.
काय योग्य बोलते?
जाऊ द्या, भांडणाने जर यूट्यूब चालत असेल तर चालू द्या, आपल्याला काय कर. वा, म्हणजे आम्हीच चुत्या ठरलो. काय राव, भांडण बघण्यासाठी सबस्क्राईब केलं तर आता तेही दाखवणार नाहीत, आता काय?
आमच्या नात्यात फूट पाडणारी बाहेरची माणसं नव्हती, जवळची माणसं होती.
आमची जवळचीच माणसं होती, पण आता कसं आहे ना, मी आम्ही त्यांचं ऐकून आम्ही आता परत
म्हणजे विषय काय झाला माहिती का, हिला माझ्याबद्दल वेगळं सांगायची, अजून मला हिच्याबद्दल वेगळं सांगायची, म्हणजे आमच्या दोघात गैरसमज निर्माण करून दिलता. तर या गोष्टी आता म्हणजे आम्ही कुणावर विश्वास ठेवणार नाही पहिली गोष्ट, कारण कसं आहे ना, लोक म्हणजे असं तमाशा बघायला असते ती.
आता आम्हाला कळून चुकलं सगळं.
हा, लोक तमाशा बघायला असतेत आणि तुम्ही तमाशा दाखवायला.
सही पकडे हैं.
यांनी इतके भांडणाचे व्हिडिओ टाकलेत की यांचा तमाशा रोज तीस हजार लोक तर फिक्स बघतात. समजू नका की संपलं म्हणून, हे फक्त सीझन बदललंय, एपिसोड तर तुम्हाला तसेच बघायला भेटणार आहेत. थांबा काही दिवस.
ए मादर, अपना काम करना.
तर मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या भांडणामध्ये, <clears throat> sorry sorry पुढच्या व्हिडिओमध्ये.